नमस्कार, ओम कानिफनाथ इंडस्ट्रीज आपले स्वागत करत आहे. या व्हिडिओमध्ये आपण
पिकाला माती लावण्याचा व्हिडिओ बघणार आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे शेती अवजारे बनवले जाते. आता हा कल्टिवेटर आहे ही फोटोची. त्याच्यानंतर आता आपण पिकाला माती लावण्यासाठी दुसऱ्या अवजाराचा वापर करत आहोत. आणि हे चालवत असताना कोणत्याही पद्धतीने ट्रॅक्टरचे रोटाव्हेटर काढणे किंवा इतर काही इम्प्लिमेंट खोलणे याची आवश्यकता पडत नाही. आणि ट्रॅक्टर चालवत असताना ड्रायव्हरलाही जास्त वेळा खाली उतरून त्याला ऑपरेट करण्याची गरज पडत नाही. या अवजाराने पिकामधील तण काढून पिकाला माती लावण्याचे काम या अवजाराने केले जाते. तर अशा पद्धतीने या अवजाराचे व्हिडिओ, इतरही अवजाराचे व्हिडिओ या चॅनलवर आहेत. तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन याचा पत्ता आणि व्हिडिओ, आणखी व्हिडिओ बघण्यासाठी
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व आमच्या वर्कशॉपचाही पत्ता त्या ठिकाणी दिलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ बघा.
ओम कानिफनाथ इंडस्ट्रीज हे फक्त शेती अवजारे बनवले जातात. सर्व प्रकारचे शेती अवजारे या ठिकाणी तयार होतात. त्यापैकी कल्टिवेटर, रेझर, कडबाकुट्टी मशीन अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे आमच्याकडे अवजारे बनवले जातात. तर इतर अवजारांचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलमध्ये ओपन करून त्या ठिकाणी इतर व्हिडिओ बघावेत. धन्यवाद. आणि आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जात नाही. या व्हिडिओमध्ये फक्त शेती अवजारेच बनवण्याचे व्हिडिओ आहे. धन्यवाद.